चिखली कुदळवाडी परिसरातील अनधिकृत बांधकामावर अखेर महापालिका प्रशासनाने कारवाईचा बुलडोझर चालवला. अनधिकृत भंगार गोदामे आणि दुकाने हटवण्यात आली. संभाव्य विरोध लक्षात घेऊन पोलीस आणि प्रशासनाने कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवली होती. पहाटेपासूनच परिसरात मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच इंटरनेट सेवा बंद करून वाहतूक नियंत्रित करण्यात आली. महापालिकेने आरक्षित जागा आणि डीपी रस्त्यांवर उभारलेल्या अनधिकृत पत्राशेड, कारखाने, गोदामे आणि इतर बांधकामावर कारवाई केली. यामध्ये एकूण 222 बांधकामे निष्कासित करण्यात आली. महापालिकेच्या बांधकाम परवानगी व अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाने विविध क्षेत्रीय कार्यालयांच्या समन्वयाने ही कारवाई केली.